नाशिकमध्ये झालेल्या एका मोठ्या पार्टीची चर्चा शहरात सुरू होत होती. एक दोन नव्हे तर तब्बल एकशे आठ बोकडांचा बळी देऊन पार्टी देण्यात आली होती. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नाशिकमध्ये शहरातील बड्या व्यावसायिकांना एकशे आठ बोकडांचा बळी देऊन दिलेल्या पार्टीनंतरच आयकर विभागाने छापे टाकल्याने पार्टी अंगलट आल्याचा चर्चेला उधाण आलंय. जागरण गोंधळ झाल्यानंतर गेल्या चार दिवसापासून दिवसभर आयकर विभागाकडून टाकण्यात आलेल्या छाप्याने शब्दशः कंत्राटदाराच्या घरी लगीनघाई असल्याने त्याची जय्यत तयारी सुरू आहे. त्यातच आयकर विभागाने छापा टाकल्याने मोठी खळबळ उडाली आहे. गेल्या महिन्यात मोठा जागरण आणि गोंधळाचा कार्यक्रम केला होता. यात एकशे आठ बोकडांचा बळी दिला गेला होता. शहरात या जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाची चर्चा झाली होती. त्यानंतर नाशिकमधील आठ शासकीय कंत्राटदारांचे घर व कार्यालयावर आयकर विभागाच्या दोनशेहून अधिक अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तीस जानेवारी ते चार फेब्रुवारीपर्यंत छापे टाकले. त्यात सुमारे आठशे पन्नास कोटीहून अधिक बेहिशोबी व्यवहाराचे कागदपत्रे जप्त करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सरकारी व खासगी बँकांच्या लॉकर्समध्ये सहा कोटी व इतरत्र दोन कोटींची रोकड म्हणजेच आठ कोटींची रोकड सापडली आहे. तसेच वीस तीन कोटींचे दागिने, सोन्याची बिस्किट सापडली. विशेष म्हणजे कंत्राटदारांनी व्यवहाराची कागदपत्रे कर्मचारी नातलगांच्या घरी लपवल्याचंही उघड झालंय.